इथे मी जास्त लहान नाही, जास्त मोठ्या पण नाही, मीडियम साईजच्या तुम्ही बघू शकता बनवलेले आहे. फक्त आपण एकच काळजी घ्यायची, ही जी तिळाची पोळी आहे ही नेहमीच्या पोळीपेक्षा मऊ नाही भाजायची आपल्याला किंवा मऊ पण नाही करायची, अशी मस्त खाताने खुसखुशीत लागली पाहिजे, त्याप्रमाणे आपण इथे तिला भाजून घ्यायची. आता ही बनवायची कशी, याला काय काय साहित्य लागतं हे मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तुम्ही अशी मी ज्याप्रमाणे बनवली त्याचप्रमाणे बनवून बघा, खूप छान लागते. चला आपण इथे लगेच बनव. इथे मी 1 वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे भरून इथे ज्वारीचं पीठ घेतलेले. आपण ज्या पोहे ज्या चमच्याने खातो ते चमचे भरून इथे घेतलेले. हा मोठा चमचा आहे. मी 2 चमचे भरून इथे आपण डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हे टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे की पूर्ण आपलं हे ज्वारीचं पीठ, डाळीचं पीठ, गव्हाचं पीठ हे पूर्णपणे आपलं हे छान मिक्स झालं पाहिजे. इथे 2 चमचे भरून इथे तेल टाकून घेतलेले. आता आपण हे पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. हाताने छान मिक्स करून घेऊया की पूर्ण तेल आपलं हे पिठाला आपल्याला लावून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपलं छान मिक्स झालेलं आहे. आता आपण इथे थोडं थोडं पाणी टाकून हे छान भिजून घेणार आहोत, ज्याप्रमाणे आपण कणिक भिजवतो त्याप्रमाणे छान असं घट्ट मळून घ्यायचं. इथे आपलं छान मस्त असं भिजून झालेलं आहे. आता आपण हे 15 मिनटं भिजून देणार आहोत छान. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. तिळाच्या पोळीसाठी आधी तीळ भाजून घेणार आहे. इथे मी 1.5 वाटी तीळ घेतलेले. आपण आधी तीळ इथे भाजून घेणार आहोत. कलर चेंज होईपर्यंत इथे तीळ भाजून घेणार आहोत. जास्त भाजायची नाही आपल्याला, इथे आपली पोळी कडवट लागते. हलकेसे आपण इथे तीळ भाजून घेणार आहोत, फक्त कलर चेंज होईपर्यंत. गॅस हा मीडियमच ठेवलेला आहे. तिळाचा कलर चेंज झालेला आहे आणि तीळ पण इथे तडतड व्हायला लागलेले. आता आपण इथे 1च मिनटं भाजून घेऊया आणि गॅस बंद करून घेतल्यानंतर कढई गरमच आहे, त्याच्यामध्ये 1-2 मिनटं आपल्याला हे सतत असे मिक्स करून घ्यायचे. तीळ परफेक्ट भाजून झालेले. या स्टेपला आपण इथे आता भाजल्यानंतर गॅस बंद करून घेणार आहोत. तीळ इथे ताटामध्ये काढून घेतलेले, ह्याला जर आपण थंड होऊन देऊया. इथे आपले तीळ छान थंड झालेले.
2 वाटी तिळासाठी इथे मी 3 वाट्या गूळ घेतलेला आहे. तुम्हाला कितपत गोड हवं त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही इथे अजून अर्धी वाटी इथे गूळ ॲड करू शकता. आता आपण हे मिक्सरला टाकून फिरून घेणार आहोत. मिक्सरला चांगले बारीक करून घ्यायचे. इथे छान असं मस्त मिक्सरला फिरून घेतलेलं आहे, बारीक करून झालेलं आहे. मी तुम्हाला इथे जो गूळ दाखवला होता तो आपण ह्याच्यामध्ये आता टाकून घेणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला पूर्ण हे असं असं ह्याच्यामध्ये गूळ आपण चिरूनच घेतलेला आहे, पण तो पूर्ण ह्याच्यामध्ये असा मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. ते आपला गूळ मस्त असा छान मिक्स झालेला आहे, इथे तुम्ही बघू शकता. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत आणि हे छान फिरून घ्यायचं आहे आता आपल्याला. इथे आपण हे मिक्सरला टाकून फिरून का घेणार आहे जरा बारीक, की आपण गूळ इथे चिरून घेतलेला होता, थोडाही तो कण आपल्या पोळी लाटताना आला की पोळी फुटण्याची शक्यता असते, म्हणून आपण हा मिक्सरला टाकून छान मस्त असा बारीक होतो. इथे मी 2 स्टेप करून फिरून घेणार आहे मिक्सरला, एकदम होणार नाही. ज्याप्रमाणे आपल्याला हवं त्याचप्रमाणे इथे मस्त असं बारीक झालेलं आहे. असं भुरभुरीत असलं तरी आपण हे हातावर घेतलं की बघा इथे असा मस्त असा गोळा तयार होतोय, परफेक्ट झालेलं आहे. आता आपण बनवायला घेऊया. इथे मी मिक्सरला फिरवताना ह्याच्यामध्ये थोडंसं जायफळ, 2 इलायची, किंचित सुंठ हे टाकून मिक्सरला फिरवून घेतलेले आहे. आता आपण इथे पोळी लाटायला घेऊया. इथे पीठ आपलं छान भिजल्या गेलेलं आहे. पुन्हा एकदा इथे छान आपण मळून घेणार आहोत. इथे आपण अशी वाटी करून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण मोदकाचं सारण भरतो ना त्याप्रमाणे इथे अशी वाटी तयार करून घेणार आहोत. आता वाटी केल्यानंतर इथे असं सारण भरून घ्यायचं आणि त्यानंतर इथे आपण असं आत प्रेस करून ज्याप्रमाणे मोदकाला करतो त्याचप्रमाणे हे बघा, आणि हातावर आपण असं गोल करून एकसारखं थोडंसं हे जे आपलं मिश्रण भरलेलं आहे आत ते पूर्ण लाटताना पसरल्या जातं, म्हणून असं इथे प्रेस करून घ्यायचं. असं पीठ टाकून घ्यायचं आणि इथे लाटायला घ्यायची आपण, सावकाश लाटायची. हलक्या हाताने लाटली की पूर्ण आपलं जे सारण असतं ते छान पसरल्या जातं. तुम्ही बघू शकता इथे मस्त असं सारण छान पूर्ण पोळीत पसरले गेलेलं आहे.
इथे आपण गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा तापल्यानंतर इथे तेल किंवा तूप असं सर्व तव्याला असं लावून घ्यायचं की आपली पोळी इथे चिटकत नाही. इथे आपण पोळी अशी सावकाश सोडून घ्यायची आणि पोळी सोडल्यानंतर पुन्हा इथे असं सोडून घ्यायचं तूप. सावकाश आपण याला साईड चेंज करून घ्यायची आणि ही तिळाची पोळी आपण इथे छान अशी खरपूस भाजून घ्यायची. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची. जेवढी ही पोळी तुम्ही मीडियम टू हाय गॅसवर खरपूस अशी भाजून घ्याल तेवढी ती खायला खूप टेस्टी लागते. इथे मस्त अशी छान खरपूस भाजल्यानंतर त्याची चव वाव. आपली दोन्ही बाजूनी छान मस्त अशी खरपूस भाजून झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. हे बघा, इथे मी काढून घेत आहे. इथे दुसरी पोळी मी तसंच सारण भरून मी इथे तुम्हाला लाटून दाखवते. पूर्ण सारण असं पसरलं गेलं पाहिजे, सर्व बाजूनी असं लाटणं आपण फिरवून घ्यायचं. सावकाश इथे सोडून घ्यायची तव्यावर पोळी. इथे साईड चेंज करताना सावकाश करायची. इथे मी मीडियम साईजच्या बनवून घेतलेल्या आहे. हवं तर तुम्ही इथे मोठ्या पण बनवू शकता. इथे मी जास्त लहान नाही, जास्त मोठ्या पण नाही, मीडियम साईजच्या तुम्ही बघू शकता बनवलेले आहे. फक्त आपण एकच काळजी घ्यायची, ही जी तिळाची पोळी आहे ही नेहमीच्या पोळीपेक्षा मऊ नाही भाजायची आपल्याला किंवा मऊ पण नाही करायची. अशी मस्त खाताने खुसखुशीत लागली पाहिजे, त्याप्रमाणे आपण इथे तिला भाजून घ्यायची. इथे छान असं तूप मस्त लावून घ्यायचं. इथे तुपामुळे याची चव खूप छान लागते. आता मस्त अशी भाजून झालेली आहे. तुम्हाला ही माझी तिळाची पोळी आवडली असेल रेसिपी तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी बघितली त्यासाठी तुमची खूप खूप धन्यवाद. आता आपली पोळी झालेली आहे, आपण काढून घेऊया आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया अशी छानशी एक रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.